तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील माने प्लॉट येथे घरफोडीचा प्रयत्न, चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. निपाणी शहरासह उपनगरात दिवसेंदिवस चोरट्यांचा धुमाकूळ वाढतच चालला आहे. चोरट्यांनी कुलूपबंद घरे लक्ष्य केली असून सोन्या चांदीसह लाखो रुपयांवर आतापर्यंत हातसाफ केला आहे. सततच्या चोऱ्या, दरोडे यामुळे पोलिसांसमोर तातडीनं चोरट्यांना पकडण्याचं आव्हान उभं ठाकलं आहे. या आठवड्यात निपाणी शहरात अष्टविनायक नगर, पंतनगर, शिवाजीनगर, बिरोबा माळ, चिकोडी रोडवरील कॉम्प्लेक्स या ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या, परंतु चोर पोलिसांच्या हाती लागले नाहीत. या घटनांमुळे शहरातील गल्ली मोगळकडे पोलिसांकडून गस्त घालण्यात येत आहे. आज पहाटे निपाणी माने प्लॉट येथील एका शिक्षकाचे घर फोडण्याचा चोरट्यांनी अयशस्वी प्रयत्न केला. चोरट्यांनी आपले चेहरे टोपी तसेच रुमालाच्या साहाय्याने झाकून घेतले होते. चोरांनी घर फोडण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांची चाहूल लागल्याने ते तेथेच लपून बसले. पण काही वेळाने पोलिसांच्या दुचाकी गेल्यावर चोर पळ काढण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी पोलिसांची दुचाकी परत आल्याने चार चोरांनी पोलिसांना चाकू, कोयता दाखवून तेथून पळ काढला. हे सगळे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. या सततच्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी यांनी याची गांभीर्यानं दखल घेऊन लवकरात लवकर चोरांच्या मुसक्या आवळण्याची गरज निर्माण झाली आहे.
ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ.
ಏ, ಯಾವ ಮನ್ಯಾಗಿದ್ರ? ಯಾವ ನೀನು? ಏ, ಗಾಡಿ ಎಬ್ಸೋದು. ಏ, ಇದು ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ ಇದ್ರು ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಹೇಳ್ತಾ. ಏ, ಯಾರಿಗಿಲ್ರಿ, ಏನ್ ಮಾಡಿಲ್ರಿ. ಏ, ಮಾಡ್ಕೊ ಆ ಕಡೆ ಸೈಡ್ ಹಚ್ಕೊಂಬಲ್ಲ ಗಾಡಿ. ಯಾಕಡೆ ಹೋದ್ರ? ಏ, ಹಿಂದಿನ ಮಗ್ಳು ಹೋಗ್ಯಾರ, ಇಲ್ಲಿ ಹಿಂದ್ ಹೋಗ್ಯಾರ. ಗಾಡಿ ಹೋಗಾಕ ಹಾದಿನಿಲ್ಲ. ರಾಜು, ರಾಜು.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.